हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत भिजवलेल्या मूगडाळीचा हलवा. एक वाटी ही चार पाच तास भिजवलेली मूगडाळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. जास्त बारीक नाही करायची, रवाळ टेक्स्चर आलं पाहिजे त्याचं. पाणी न टाकताच त्याचं वाटण करून घेणार आहोत. गॅसवर आता कढई तापत ठेवूया. त्या दुधामध्येच आपण तीन चार केशरच्या काड्या पण ठेवणार आहे उकळायला. कढई तापली तर त्यामध्ये प्रथम आपण दोन चमचे तूप टाकून घेऊया. दोन चमचे रवा घेतलेला आहे तो टाकून घेत आहोत. या मापानुसार दोन चमचे रवा. रवा चांगला फुलू द्यायचा. रव्यामुळे मूगडाळ रव्यामुळे मूगडाळीच्या हलव्याला छानसं असं टेक्स्चर येतं. आणि त्यामध्येच मी हे दोन चमचे डाळीचं पीठ पण टाकून घेत आहे. हे आता चांगलं भाजून घेऊया. एकसारखं असं भाजून घ्यायचंय. बघा, आता कलर त्याचा बदललाय. टाकलेली डाळ टाकून घेत आहोत. अशा पद्धतीचं हे असं वाटण पाहिजे, वाटण पाहिजे रवाळ असं. त्यात आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आता मस्तपैकी मीडियम आचेवर, कमी आचेवर भाजून घ्यायचंय. असं इतकं हलवल्यानंतर पुन्हा आपण त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचे. आत्तापर्यंत आपण तीन चमचे तूप टाकलेलं आहे. मूग डाळीच्या हलव्यासाठी तूप थोडं जास्तच लागतं. ही मूग डाळ चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायची. साधारण तीन मिनिटं झाले त्यावेळेस ह्या डाळीचं टेक्स्चर हे अशा पद्धतीचं आलेलं आहे. अजून आपण थोडीशी मूग डाळ भाजून घेणार आहोत. साधारण तीन ते चार मिनिटं परत आपण भाजून घ्यायची आहे. चांगली भाजून झालेली आहे. आणि त्यामध्ये आपण आता हे उकळलेलं केशरयुक्त दूध टाकत आहोत. हळूहळू टाकायचं म्हणजे हातावर येत नाही.
झाल्यानंतर व्यवस्थित हलवलं गेलंय तर त्यामध्ये आता ही साखर टाकून घेत आहे, साधारण अर्धी वाटी. एकीकडे आपण ड्रायफ्रूट तळून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घेत आहे, तूप टाकून घेत आहे, एक चमचा तूप टाकून घेत आहे घेत आहे. अशा पद्धतीने हे ड्रायफ्रूट तळून झाले. गॅस बंद करूया आणि जो राहिलेला जो भाग आहे तो पण आपण यामध्ये मिक्स करून घेत आहोत. आता हे ड्रायफ्रूट आपण यामध्ये टाकून घेत आहोत. अरे आता हे सगळं एकत्र करून झालंय. अशा प्रकारचा हा ड्रायफ्रूट युक्त मूग डाळीचा हलवा खाण्यासाठी तयार. डाळ भिजवून बनवलेला मूग डाळीचा हलवा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झालाय तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.